त्यामध्ये स्वतः एक महिला आहे, ती बोलते की मी मिनाक्षी शिंदे आहे आणि मी काय करेल हे दाखवून देईन, महिलांना घरात पाठवून मारेन. नेमकं ती ऑडिओ क्लिप आणि त्याबद्दल तुम्हाला काही माहिती आहे का?
मला तर अद्याप त्याची काही माहिती नाही आणि कधी काय माझं संभाषण झालं हे पण मला लक्षात नाही. पण आता मला दुसऱ्यांकडनं कळलं, जे माझे मित्रपरिवारातले आहेत त्यांनी मला सांगितले की जातीय राजकारण करण्यासाठी अशा प्रकारे काहीतरी त्या व्हिडिओमध्ये जातीचा उल्लेख करून काहीतरी शब्द मॉर्फ केलेले आहेत आणि ते टाकले गेलेले आहेत. तर मला असं वाटतं की माझ्या कामाची उंची सगळ्यांना माहिती आहे की ती त्यांना पार करता येणार नाही आणि वैचारिक लढाई ही विरोधकांना माझ्याबरोबर करता येणं शक्य नाही, म्हणून कोणाच्या तरी चारित्र्यावरती किंवा जातीय राजकारण करून हे लोक, आता मला कळते की त्यांच्या पायाखालची वाळू सरकते, कुठेतरी त्यांना पराभव दिसतोय, त्यामुळे अशा प्रकारचे व्हिडिओ क्लिप करून ते व्हायरल करतायत. आता मला एकाकडनं फोन आला की ए आय मार्फत काहीतरी दोन ऑडिओ त्यांनी अजून बनवलेले आहेत आणि ते बारा तारखेला वगैरे व्हायरल करण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. तर अशा प्रकारे राजकारण किती खालच्या पातळीला गेलेलं आहे हे मला दिसतंय, कारण गेली पंधरा वर्ष या प्रभागामध्ये मी निवडून येते आणि सगळ्या समाजाची लोक इथे राहत आहेत. त्याच्यामध्ये उत्तर भारतीय असतील, साऊथ इंडियन असतील, उत्तराखंडचे असतील, आगरी असतील, कोळी असतील. तर समाजाचं राजकारण मला असं वाटतं की ह्या प्रभागात मी कधी केलेलं नाही, जातीचा उल्लेख करून कधी मी मतं मागितलेली नाहीये. आणि अशा प्रकारे जे विरोधक आहेत ते आपल्या जातीला एकत्र करण्यासाठी अशा प्रकारचे व्हिडिओ क्लिप व्हायरल करून त्याच्यामध्ये जातीचा उल्लेख करून समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करतायत. आता हे जे वातावरण आहे ते राज्यात तुम्ही बघतायत की इलेक्शन चालू आहेत आणि इलेक्शनच्या माहोलमध्ये समाजामध्ये हे अशा प्रकारचं दूषित काहीतरी पसरवायचं आणि समाजा समाजामध्ये तेढ निर्माण करायचं हाच त्यांचा उद्देश आहे.
त्या ऑडिओ क्लिपमध्ये एक पांडे नावाच्या व्यक्तीबद्दल आपण बोलताय, ते व्यक्ती कोण आहे, त्यांना ओळखता का आणि त्यांनी तुमच्या विरोधात काम केलंय असं ते सगळं ऑडिओ क्लिपमध्ये आहे.
मला असं वाटतं, हे बघा, ते माझ्या जरी प्रभागात राहणार असेल, त्यांच्याशी माझं कधी संभाषण झालं हे मला लक्षात नाही, पण बरीचशी लोकं अशी आहे की राजकारणामध्ये आम्ही काम करत असताना एखाद्या व्हिडिओज वगैरे काय झाल्या तर त्याच्यावरती नको ते कमेंट टाकणं किंवा फेक अकाउंट करून काहीतरी कमेंट करणं अशा प्रकारचं घाणेरडं कृत्य ही लोकं करत असतात. आणि ह्या मार्फत त्यांनी जर अशा प्रकारचं माझ्या बाबतीत बऱ्याच वेळा मी बघितलेलं आहे की बरेचसे फेक अकाउंट तयार केले जातात आणि त्याच्यावरती नको ते कमेंट केले जातात.
तर तुमच्या बाबतीत असं झालंय का, फेक अकाउंट तयार करून?
मी तुम्हाला सांगितले ना की विचारांची लढाई असावी, पण वैयक्तिक टीका मला असं वाटतं की मी माझ्या आयुष्यात कोणावर केलेली नाही. गेली अठरा वर्ष मी या राजकारणात आहे, पण कोणीही सांगावं की मीनाक्षी शिंदेने कोणाला कधी घाणेरडी कमेंट केली म्हणून. पण ही जी लोकं सोडलेली आहेत, जे आता विरोधक उभे आहेत, ज्या माझ्या पॅनलला ज्यांनी फॉर्म भरलेले आहेत, त्यांना माहिती आहे की ते निवडून येऊ शकत नाही. माझी प्रचार फेरी आणि हे बघूनच त्यांना कळलेलं की आपला पराभव निश्चित आहे आणि त्यामुळे मला खाली पाडण्यासाठी अशा प्रकारचे काहीतरी ए आयचे व्हिडिओ, काहीतरी मॉर्फ केलेले ऑडिओ असं टाकून समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करतायत.
पण ज्या निवडणुकीचा जेव्हा एबी फॉर्म किंवा जाहीर व्हायच्या आधी आपण राजीनामा दिला होता, त्याच प्रभागातून विक्रांत वायचळ यांना तिकीट मिळावे म्हणून आणि आपल्याच पक्षातील भूषण भोईर यांना विरोध केला होता, तर ते सगळं याच्या राजकारणामागे आहे का? आणि मुळात हे अशा पद्धतीने जे संभाषण होतंय की त्याच्या आईला सांग, बहिणीला सांग, या सगळं जे आहे ती ऑडिओ क्लिप पूर्णपणे तुम्ही नाकारता की तुम्ही ते बोललेलं नाही म्हणून?
हम्म. मला आता कुठल्याही गोष्टीत स्पष्टीकरण द्यायचं नाही. मी केस केलेली आहे त्यांच्यावरती. जे कोणी असतील पोलीस त्यांना बोलवतील, चौकशी करतील आणि चौकशी अंती तुम्हाला या सगळ्या गोष्टी माहिती पडतील. जर या खरंच घडलेल्या असतील तर त्याच्यावरती योग्य ती कारवाई पोलीस करतील. कारण मी सगळ्यांच्यावरती केस केलेली आहे, कारण विरोधक अशा प्रकारचे व्हिडिओ व्हायरल करून माझ्या इमेजला कुठेतरी धक्का पोहोचवण्याचं काम करतायत आणि त्याच्यामुळे मी आज सकाळीच विरोधक जे मला असं वाटतं की तुम्ही जर आता बघत असाल की मानपाड्याचं राजकारण प्रभाग क्रमांक तीन हे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एक वेगळं हे झालेलं आहे आणि त्याच्यामुळे ह्या सगळ्या इलेक्शनकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे की प्रभाग क्रमांक तीन मध्ये कोण निवडून येणार.
विरोधक म्हणजे कोण?
आणि जे विरोधक आहेत, ज्यांनी ज्यांनी विरोधात फॉर्म भरलेले आहेत माझ्या, ते सगळे एकवटलेले आहेत आणि मला पाडण्यासाठी अशा प्रकारच्या व्हिडिओ क्लिप्स असतील आणि किंवा ए ए आय मार्फत काहीतरी नवीन आता अजून ए आयचे व्हिडिओ बनवलेत त्यांनी आणि ते टाकणार आहेत दोन दिवसामध्ये, असं माझ्या कानावर आलेलं आहे. तर अशा प्रकारचं षडयंत्र हे सगळे जसं सांगितलं मी की निवडणुकीतनं पराभव दिसत असताना अशा प्रकारे करतायत.
त्या क्लिपमध्ये त्या क्लिपमध्ये एका उमेदवाराचं नाव देखील आहे, भूषण भोईर म्हणून.
हम्म.
तर आणि तुमचाही विरोध जो होता की त्यांना इथून तिकीट देऊ नये म्हणून, मग त्या त्याला जोडून हे सगळं संभाषण आहे का आणि तो सगळा राग तिथे आहे का?
मला असं वाटतं बघा, तो पण असेल, दुसरे पण असतील, कारण बरेचसे लोक आहेत. आता विरोधक म्हटल्यानंतर सगळेच आले ज्यांनी अगेन्स्टमध्ये फॉर्म भरलेले आहेत, उबाठा पक्षाचे असतील, बाकीचे जे अपक्ष म्हणून ज्यांनी फॉर्म भरलेले ते सगळे एकत्र आलेले आहेत. कारण निवडणुकीचा फॉर्म भरतानाच मला दिसलेलं की विरोधक आणि जे आमच्या पक्षातले आहेत ते सगळे एकत्र येऊन माझ्या विरोधात असा काहीतरी कारस्थान करण्याचं त्यांचं बऱ्याच दिवसापासून प्लॅनिंग चालू होतं आणि आता त्यांनी अशा प्रकारे व्हिडिओ टाकून जातीय तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करतायत की आगरी समाजाला मी काहीतरी बोललीये आणि त्यामार्फत ते समाजाला एकत्र करून काहीतरी मोर्चा आणायचा किंवा मग बड्या नेत्यांच्या मार्फत काहीतरी इथे घडवायचं, असं त्यांचं राजकारण चालू आहे.
ताई, येत्या काही दिवसात निवडणूक होणार आहे, त्या पार्श्वभूमीवरती दोन ह्याच्यामध्ये तेढ निर्माण करण्याचा चालू आहे असं वाटतं तुम्हाला?
मला असं वाटतं की त्या समाजाशी माझं बोलणं झालं आणि त्यांचं एकच मत होतं की ही लोक आज आमच्या समाजाचा वापर करतायत आणि कुठेतरी आम्हाला फितवण्याचा प्रयत्न करतायत की आपल्या समाजाला ही बोलली, पण आम्हाला माहिती की एवढे वर्ष ते लोक राजकारणात असताना आमच्या समाजाच्या एकही व्यक्तीला त्यांनी कामाला लावलं नाही किंवा आमची कामं केलेली नाही आणि आज ते समाजाचा वापर करून तुम्हाला बदनाम करून निवडणुका जिंकण्याचा प्रयत्न करतायत म्हणून.
शिवसेना ही अनेक वेळा म्हणलं जातं की ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण.
ताई ताई आपण
का वाटतं येणाऱ्या काळात आता कुठेतरी बदल दिसून येतोय विरोधकांमध्ये?
मला असं वाटतं की विरोधकांना आता मी तुम्हाला जसं सांगितले की इथे शंभर टक्के समाजकारणच झालेले, पूर्ण वॉर्डामध्ये जे काम झालेलं आहे ते बघूनच त्यांच्या पायाखालची जमीन निसटली आहे आणि त्याच्यामुळे अशा प्रकारचं घाणेरडं राजकारण करून अशीच लोक निवडून येण्याचा प्रयत्न करतील ज्यांच्याकडे काम नाही दाखवण्यासाठी, मग ते विचारांची लढाई लढू शकत नाही. तर असं एकदम खालच्या दर्जाचं काहीतरी राजकारण करून समोरच्याचं इमेज खराब करून जर आपल्याला निवडणुका जिंकता येतील तर असा केविलवाणा प्रयत्न त्यांचा चालू आहे. पण मला असं वाटतं की ह्या प्रभागातली नागरिक सुज्ञ आहेत, त्यांना माहिती की कोणाच्या मागे उभं राहावं आणि कोणाच्या मागे उभं राहू नये म्हणून. असं कितीही व्हिडिओ व्हायरल झाले तरी मी जे केलेलं काम आहे ते पुसू शकणार नाही कोणी. आणि माझा पूर्ण प्रभागातली जी जनता आहे ती मी प्रत्येक वेळी सांगते की समाजाचं राजकारण कोणी करू नये, कारण आपण भारतीय आहोत आणि सगळे एकत्रच ह्या ठिकाणी राहतोय. तर मला असं वाटतं सगळ्यांचा पाठिंबा माझ्या मागे असणार आहे.
मीनाक्षी शिंदेना कोंडीत पकडण्यासाठी
ताई, आपण जर पाहिलं तर प्रिया शर्मा नावाचा एक फेसबुक अकाउंट जो आहे तो फेक आयडी या ठिकाणी बनवण्यात आला आणि त्याच्यानंतर कुठेतरी तो व्यक्ती जो आहे तो पांडू नावाचा निघाला असंही देखील समोर आलं. नेमकं कसा सुरू झालेला आहे फेसबुकच्या माध्यमातून फेक आयडी हे सर्व?
मला असं वाटतं की पोलिसांनी ह्याच्यावरती योग्य तो निर्बंध ठेवायला पाहिजे, कारण प्रत्येक ह्याला कमेंट करणारे असे शंभर दीडशे फेक अकाउंट असतात की ज्याच्यावरती खालच्या पातळीला जाऊन टीका केली जाते, तुमच्या वैयक्तिक आयुष्यावर बोललं जातं. तर ह्याच्यावर जोपर्यंत कंट्रोल आपल्या सायबर गुन्ह्यातनं होत नाही तोपर्यंत असे अकाउंट चालत राहणार आणि जे स्वतः काय करू शकत नाही तर अशा फेक अकाउंटच्या मार्फत ते बोलण्याचा प्रयत्न करतात आणि घाणेरडे कमेंट्स करतात. तर मला असं वाटतं की राज्य सरकारने पण अशा प्रकारच्या ह्याच्यावरती निर्बंध आणले पाहिजे.
मीनाक्षी शिंदेना कोंडीत पकडण्यासाठी पाहिलं तर आगरी कोळी समाज आता एकत्र येणार आहे असे कळतं की ते रस्त्यावरती उतरणार. का वाटतंय एकामुळे कुठे वातावरण?
मला असं वाटतं की सुशिक्षित आगरी समाज आता बराचसा सुशिक्षित झालेला आहे आणि तुम्ही बाकी ठिकाणी ज्या प्रभागाचं बरेच वर्ष विरोधक नेतृत्व करत असतील तर त्या समाजाने त्या समाजाला त्यांनी काय दिले तिथे जाऊन बघा तर तुम्हाला ते नक्कीच लक्षात येईल. आणि मला वाटत नाही की सुशिक्षित समाज असल्यामुळे त्यांना माहिती की राजकीय राजकारणामध्ये अशा प्रकारचा वापर करून एखाद्याची मतं वळवण्यासाठी समाजाला बरोबर घेऊन अशा प्रकारची लढाई लढण्याचा केविलवाणा प्रयत्न त्यांचा चालू आहे.
ताई, आपण असंही म्हणाला होता की आपल्यामध्ये देखील
मॅडम मॅडम ही शिवसेनेतली धुसफूस वाटते का तुम्हाला अंतर्गत?
मला वाटत नाही शिवसेनेची धुसफूस, कारण शिवसेनेमध्ये साहेबांनी मला ज्या त्यांच्या तिकीट्स होत्या त्या देव दिल्यानंतर पण अशा प्रकारचं जर कोण करत असेल तर मला असं वाटतं की हा हव्यास आहे, ज्याला सत्तेची लालसा असते तेच लोक असं करू शकतात. राजकीय ह्याच्यामध्ये कोणच अशा प्रकारचं हे करत नाही, पण ही लोक सत्तेसाठी किती भुकेली आहेत ही ह्याच्यावरनं दिसतंय.
शाखा प्रमुखला तिकीट दिल्यामुळे कुठेतरी चीड आहे का त्याच्यामध्ये निर्माण झाली का?
ताई
शाखा प्रमुखाला तिकीट दिले ही चीड तर असणारच आहे, कारण जो राजकीय वारसा चालत आलेला आहे तिला त्याला कुठेतरी खंड पाडून मी एखाद्या सामान्य कार्यकर्त्याला जर तिकीट देते तर तिथे अशा प्रकारचा रोष मला बघायला मिळणार हे मला माहिती होतं. पण एवढ्या खालच्या पातळीला जाऊन जातीय राजकारण करतील हे चुकीचं वाटत होतं. आज एका कार्यकर्त्यांनी मला फोन केला होता आणि त्याने सांगितलं की मी देखील आगरी समाजाचा आहे आणि मला माहिती आहे की हे लोक खूप घाणेरडं राजकारण करतायत आणि आमच्या जातीला फितवण्याचा प्रयत्न करतायत, पण आमचा समाज तुमच्या मागे, कोणीही त्यांच्या मागे जाणार नाही म्हणून तर तुम्ही निश्चिंत राहा म्हणून.
आणि ज्या कार्यकर्त्याला फोन
ताई, आपण जर पाहिलं तर तुम्ही असे म्हणाला होता की आपल्यामध्येच फितूर अनेक लोक आहेत, तर आताही ते उरलेले आहेत का?
हम्म.
ज्या पद्धतीने विरोध जो आहे तो अनेक वेळा आपल्याला पाहायला भेटत होता.
मी हे वाक्य बोलल्यानंतर तुम्ही बघितलं असेल, अपक्ष त्यांनी फॉर्म भरला होता, तर ते उघड उघड फितूर तुम्हाला दिसलेलेच आहेत. बरीचशी लोक अशी असतात की सगळं मिळालेलं असताना सुद्धा अशा काही कुरघोडी करत असतात आणि ते फितूर आपल्या जवळ नाही राहिले तर चांगलं होईल. जे कट्टर आहेत ते आपल्याबरोबर राहिले तर मला असं वाटतं चांगलं होईल.
येणाऱ्या काळात कडेलोट कशा प्रकारे केले जाणार जनता आपले मतदार विरोधकांना?
मला असं वाटतं हे जनतेच्या हातात आहे, कोणाचा कडेलोट करायचा आणि कोणाचा नाही. मी एवढं ओव्हर कॉन्फिडन्सने काही बोलणार नाही, पण मला एवढं माहिती आहे की ह्या राजकारणामध्ये गेली अठरा वर्ष मी काम करते आणि जो काम करतो त्याला न्याय नक्कीच जनता देईल.
Thank you ma'am, thank you madam, thank you.